नमस्कार, Thodkyat Mahatwache news चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
परिस्थिती गंभीर तर देवेंद्र फडणवीस खंबीर, एकनाथ शिंदे. गेल्या काही दिवसापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व एकनाथ शिंदे यांच्यामध्ये अबोला असल्याची जोरदार चर्चा महाराष्ट्रभर रंगली होती. काही कार्यक्रमात एकत्र आल्यानंतरही दोघे एकमेकांशी संवाद साधत नव्हते अशी चर्चा होती. काल मंगळवारी नागपूरमध्ये झालेल्या एका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने एकनाथ शिंदेनी फडणवीसांवरती उधळलेली स्तुती सुमने हा चर्चेचा विषय ठरला आहे. हे पुस्तक खुद्द देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणावरती असून भारताच्या संविधानाची गौरवशाली अमृत महोत्सवी वाटचाल या पुस्तकाचे होते. हे पुस्तक राज्यपालांच्या हस्ते प्रकाशित करण्यात आले. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले की जसा बॉलिवूडचा अमिताभ हा बिग बी आहे, तसेच देवेंद्र फडणवीस हे सभागृहातले बिग डी आहे. ते म्हणाले की डी म्हणजे वेगळा अर्थ काढू नका, डी म्हणजे डिवोशन, डेडिकेशन, डिसिप्लिन, डिटर्मिनेशन आणि डेअरिंग असा आहे. ते म्हणाले परिस्थिती कितीही गंभीर असली तरी ते कायम खंबीर असतात. यावेळी बोलताना ते म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे स्वतः एक वकील आहेत, त्यामुळे अचूक युक्तिवाद करण्यात त्यांचा हात कोणीही धरू शकत नाही. अनेक वेगवेगळ्या विषयांची माहिती त्यांना तोंडपाठ असते. ते विधिमंडळात आक्रमक भाषणही करतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भाषणानंतर सभागृहातील वातावरण बदलून जाते हे सत्ताधारी व विरोधकांनीही पाहिले आहे. विरोधकांचे हल्ले परतवून लावताना आक्रमकता तर हवीच, पण संयम असेल तर त्याचा परिणाम अधिक होतो हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहाला दाखवून दिले आहे. यावेळी बोलताना शिंदे म्हणाले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कुणावरतीही वैयक्तिक टीका केली नाही. हस्त खेळत विरोधकांना चितपट करण्याची क्षमता त्यांच्यात आहे. टीका, ट्रोलिंग, टोमणे सहन करण्याची क्षमता त्यांच्याकडे अफाट आहे. त्यांनी कधीही आदआपट केली नाही किंवा आरडाओरडही केली नाही. त्यांना उत्तर द्यायचे असेल तर ते बरोबर विरोधकांना उत्तर देतात. अंगावरती आलेल्या विरोधकांचा ते करेक्ट कार्यक्रम करतात असे कौतुक त्यांनी केले.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाडकी बहीण योजनेबद्दल धक्कादायक माहिती पुढे, थेट कारवाईचे आदेश. ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर महायुती सरकारने राज्यात लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेचा फायदा सरकारला इतका जास्त झाला की महिलांनी महायुतीला भरभरून मतदान केले. लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहिन्याला 1500 रुपये खात्यात जमा होतात.
लाडकी बहीण योजनेमुळे महायुती सरकारचे राज्यात पुन्हा सरकार आले. त्यामध्येच राज्यातील लाडक्या बहिणींना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतच मोठे गिफ्ट मिळण्याची शक्यता आहे. लाडकी बहीण योजनेचा मोठा फायदा राज्यातील महिलांना झाला. लाडकी बहीण योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवरील ताण वाढल्याचे सांगितले जाते. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार याबद्दल बोलताना दिसले. सर्व गोष्टीचे सोंग करता येते पण पैशांचे नाही, असे अजित पवारांनी काही दिवसांपूर्वीच स्पष्ट म्हटले. निवडणुकीच्या तोंडावर अर्ज करणाऱ्या महिलेला या लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेता आला. मात्र या योजनेसाठी काही नियम आणि अटी लागू करण्यात आल्या होत्या. त्यावेळी अर्जाची संख्या खूप जास्त असल्याने त्याची बारकाईने पाहणी करता आली नाही. आता सरकारकडून अर्जांची पडताळणी केली जात आहे. काहींनी चुकीच्या पद्धतीने योजनेचा लाभ घेतला. जर इतर सरकारी योजनेंचा लाभ घेत असाल तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेता येणार नाही, ही प्रमुख अट होती. राज्यात आधीच राजकीय तापमान चढलेले असताना लाडकी बहीण योजनेतील ही सुरू केलेली मोठी तपासणी पुढील निवडणुकीवर मोठा परिणाम करू शकते. थेट कारवाईचे आदेश दिल्यामुळे महसूल विभाग, महिला व बालकल्याण विभाग आणि जिल्हा प्रशासन पूर्णपणे गतीने तपासणी करत आहे. लाडकी बहीण योजनेमुळे आर्थिक आधार मिळालेल्या लाखो महिलांमध्ये आता भीतीचे वातावरण दिसते. अनेकांच्या खात्यात पडणारा दरमहा 1500 रुपयांचा हप्ता पडताळणी पूर्ण होईपर्यंत थांबू शकतो, अशी माहिती सूत्रांकडून मिळते.
आणि अशाच दर्जेदार आणि थोडक्यात महत्त्वाच्या बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.